पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर दरम्यान गणेशोत्सव सण साजरा होणार असून कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने 23 ऑगस्ट रोजी सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल भाऊसाहेब ढोले यांनी पनवेल महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, अग्निशमन विभाग तसेच महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्यांसमवेत पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील विसर्जनाचे मार्ग, विसर्जन घाट परिसराचा संयुक्त पाहणी दौरा केला. या दौऱ्यादरम्यान वडाळे तलाव विसर्जन घाट, उरण नाका कोळीवाडा विसर्जन घाट, सेक्टर 5 करंजाडे विसर्जन घाट तसेच गाढी नदी तक्का विसर्जन घाट परिसराची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांकडून नमूद ठिकाणी करण्यात येत असलेल्या कारवाईचा आढावा घेऊन आवश्यक त्या सूचना दिल्या. लाईन आळी, शिवाजी महाराज रोड, आदर्श चौक, विरूपाक्ष मंदिर परिसर, कर्मवीर चौक, कर्नाळा भाजी मार्केट सर्कल, टपाल नाका, उरण नाका या विसर्जन मार्गाची पाहणी करून विसर्जन मार्गावरील विद्युत केबल आणि रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत उपस्थित संबंधित विभागाचे अधिकारी यांना योग्य ती कारवाई करण्याबाबत सूचित केले. या संयुक्त पाहणी दौऱ्यादरम्यान पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्यासह पनवेल महानगरपालिका बांधकाम विभागाचे उपअभियंता सुधीर साळुंखे, ज्युनियर इंजिनियर किरण पाटील, पनवेल महानगरपालिका ड प्रभाग अधिकारी रोशन माळी, लिपिक तुषार कामटेकर, पनवेल महानगरपालिका अग्निशामक विभागाचे उप अग्निशामक अधिकारी फत्तेसिंग गायकवाड, उमेश मासाळ, विजय मिश्रा, इतर अधिकारी उपस्थित होते.